सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत ललित रंग हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. काल आपण जो लेख वाचायला सुरुवात केली त्याचं नाव आहे किमया तुकड्याची. तर आता आज बघूया या तुकड्याबद्दल विद्याताई काय म्हणतायत. गृहिणीचा संसार सुरू होतो. स्वयंपाकघरात आपलंच राज्य आहे असं तिला वाटत असतं, पण प्रत्यक्षात सर्वत्र तुकड्यांचंच राज्य असतं. फळांचे, भाज्यांचे, लिंबाचे, कैरीचे विविध आकारांचे तुकडे समोर येतात. फळं चिरायला घेतली की लक्षात येतं की किती हे फोडींचे प्रकार. सफरचंदाच्या फोडी उभ्या कापायच्या, मोसंबी आडवी चिरून चौकोनी तुकडे करायचे, पपईची साल काढायची, मग आडवी चिरून उभे तुकडे करायचे, चिकू पेरूच्या फोडी आणखी वेगळ्या. फ्रूट सॅलड हा पदार्थ सर्वांना आवडतो, पण फळांच्या फोडी करायची कटकट किती ती. एवढ्या फोडी केल्यावर आटवलेलं दूध, साखर, केशर, वेलची पूड घातल्यानंतर ते फ्रूट सॅलड बघता बघता अगदी संपतंसुद्धा. भाज्यांमध्ये सुद्धा तीच विविधता. एक काकडी पण तिचे गोल काप वेगळे, उभे वेगळे, कोशिंबिरीसाठी काकडी चोचवण्याची पद्धत वेगळी, आणि कधी कधी ती किसायला पण लागते बरं का काकडी, ते आणखीनच वेगळं. सगळ्यात किचकट काम फणसाचं. वरची जाड साल काढा, हाताला तेल लावा, फणस मधोमध चिरा, मग त्याचे गरे शोधून काढायचे, बाजूला काढायचे, आठळ्या काढायच्या, चार खंड गुराढोरांसाठी ठेवायचं, मांसल भागाचे तुकडे करायचे. एवढ्या मेहनतीनंतर केलेली फणसाची भाजी पण इतकी सुरेख लागते म्हणून सांगू की अगदी हा हा म्हणता संपते. जेवायच्या ताटात सुद्धा लिंबाची चतकोर फोड लागते. अर्धी पोळी, चतकोर भाकरी, डोळ्यातून पाणी काढणाऱ्या मिरचीचा तुकडा, दात आंबवणारी कैरीच्या लोणच्याची फोड असे तुकडे असतातच. नारळसुद्धा जपून फोडावा लागतो, कारण नारळ फोडताना नारळाच्या एका वाटीला थोडा तुकडा जास्त राहिला तर तो बळकवण्यासाठी मुलांची भांडणं सुरू होतात आणि त्यांची समजूत घालण्यासाठी नारळाचे तुकडे देता देता अर्धी वाटी कधी संपून जाते. तुकड्यांमुळे कधीकधी मात्र फायदा होतो बरं का. डायबेटीस असणारे लोक बर्फी दिली की म्हणतात, अहो छोटासा तुकडाच द्या. आग्रह करणाऱ्याला समाधान आणि खाणाऱ्यालाही समाधान. यावरून बहुधा तुकड्याची पाकिटं बाजारात आली असावीत. अलीकडे चकली तुकडा, जिलबी तुकडा याची पाकिटं मिळतात. पुलाव करायला बासमती तुकडा चावल मिळतो. शाही तुकडा मस्तच. पण हा तुकडा नाही, ही मिठाई आहे बरं. आणि या मिठाईचा तुकडा नुसता तोंडात घालताच विरघळतो. आज दत्त जयंती. मी देवळात जायला बाहेर पडले. सोसायटीतील झाडांची फुलं घ्यावी म्हणून वळले तर खाली विटांच्या त्रिकोणी तुकड्यांचा बांध घातलेला दिसला. त्याच्या आत माती आणि मातीत फुलझाडं लावली होती. थोडी फुलं घेतली आणि मंदिरात गेले. गाभाऱ्यात दत्ताच्या मूर्तीसमोर फुलांच्या पाकळ्यांची सुंदर रांगोळी घातली होती. बाहेरच्या बाजूला झेंडूच्या पाकळ्या, त्याच्या आतमध्ये पांढऱ्या शेवंतीच्या पाकळ्या, नंतर ॲस्टरच्या जांभळ्या फुलांच्या पाकळ्या आणि मध्यभागी लाल भडक जास्वंदीच्या फुलांच्या पाकळ्या. पाकळ्या म्हणजे सुद्धा तुकडेच की. रांगोळी अतिशय सुंदर दिसत होती. रंगसंगती छान जमली होती. त्या संमिश्र फुलांच्या पाकळ्या बघता बघता मला खूप जुन्या काळची म्हणजे 25-30 वर्षापूर्वी अस्तित्वात होत्या त्या फरशांची आठवण झाली. आता सगळीकडे छान चौकोनी फरशा किंवा मार्बल असे घरात बसवलेले असतात, पण तेव्हा तुकड्या तुकड्यांच्या फरशा घरात बसवत असत. आमच्या गच्चीवर पण अजून तशाच फरशा आहेत, त्यावरून मला आठवलं. आपल्याकडे एक म्हण आहे, एक तीळ 7 जणांत वाटून घ्यावा. एक तीळ तो केवढासा, तो 7 जणात वाटणं अशक्यच. पण यातून ध्वनित होणारा ऐक्याचा संदेश महत्त्वाचा. पूर्वी तुकड्यांची चोळी शिवली जायची. पाठीसाठी एक सलग कापड असेल तर चोळीच्या पुढच्या भागासाठी शिंपी तशा आकाराचे तुकडे शोधून त्याची चोळी शिवायचा. काटकसर हा त्यातला मुख्य उद्देश होता. आता कटोरी ब्लाऊज शिवतात, पण त्यात तयार कापडाचे मुद्दाम तुकडे करून परत ते आकारानुसार जोडतात. यात फॅशनचा भाग जास्त असतो. अलीकडे तर ब्लाऊजच्या मागे उभी पट्टी, खांद्यावर दोन्ही बाजूला छोटे तुकडे, कमरेला काठ असे तुकडे लावून ब्लाऊज शोभिवंत करतात. पण त्यात मात्र निव्वळ फॅशन असते. घरी लहान बाळाचं आगमन होणार असेल तर हौशी बायका शिंप्याकडून कापडाचे रंगीबेरंगी तुकडे घेऊन येतात. मग ते त्रिकोणी चौकोनी आकारात कापतात. जमिनीवर त्यांची मांडणी होते. छान फुलांचं डिझाईन असलेले तुकडे 4 कोपऱ्यांना मांडून मग इतर तुकडे रंगसंगती बघून मांडले जातात. हे तुकडे शिवून तयार होतं बाळासाठी तुकड्यांचं रंगीबेरंगी दुपटं.
थंडीत ऊब देते ती तुकड्यांची गोधडी. जुन्या पातळांचे चादरीचे तुकडे कापून रंगसंगती साधून नंतर ते जोडून एक भाग तयार करायचा. पाठीमागे लावायला पातळाची दुहेरी घडी. आजीच्या पातळाची मऊ मऊ गोधडी मायेची ऊब देते. अलीकडे राजस्थानच्या सुंदर डिझाईनच्या गोधड्या मिळतात. रंगीबेरंगी आकर्षक, मध्ये रंगीत धावदोऱ्यांचे डिझाईन असलेल्या या गोधड्या फारच आकर्षक दिसतात. पॅचवर्क ही आणखी एक कला तुकडे जोडण्याची. उशीच्या अभ्र्यावर, चादरीवर, मुलींच्या फ्रॉकवर, टॉपवर पॅचवर्क करतात. रंगीबेरंगी तुकड्यांना फुलां पानांचे आकार देऊन त्यांचं पॅचवर्क करतात. मधली दांडी रेशमाने भरायची. मांजराची पिल्लं, कुत्र्यांची पिल्लं, बदकं, मोर यांचं पॅचवर्कही सुंदर दिसतं. माझ्या मैत्रिणीने शिवाजी महाराजांचे चित्र पॅचवर्कने हुबेहूब तयार केलं होतं. जिरेटोप, अंगरख्याचे काठ यावर जर वापरली होती. मुख्य म्हणजे महाराजांच्या चेहऱ्यावरचे आणि डोळ्यातले भाव छान दिसत होते. तिच्या पॅचवर्क चित्राला पहिला नंबर मिळाला होता. तुम्ही कॅलिडोस्कोप बघितलाय का? तो डोळ्यांना लावल्यानंतर त्यात रंगीबेरंगी काचांच्या तुकड्यांच्या सुंदर आकृती दिसू लागतात. थोडे फिरवल्यावर आणखी नव्या आकृती लागतात. काचेच्या तुकड्यांची ही किमया पाहून डोळ्यांचं अगदी पारणं फिटतं. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का? दुपटं असो किंवा गोधडी, पॅचवर्क असो किंवा कॅलिडोस्कोप, सगळीकडे आपण हे तुकडे जोडण्याची क्रिया करतो आहोत. म्हणजे मनापासून आपल्याला असे हे तुकडे बघणं किंवा तुकड्यात राहणं आवडत नाही. ते सगळे एकत्र आणून काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न आपण यातून करत असतो आणि हेच योग्य आहे, नाही का? एवढ्यात माझ्या नातवानं कसले तरी तुकडे मला दाखवायला आणले. मला म्हणाला, आजी हे तुकडे कसे जोडायचे? मी बघितलं तर वेगवेगळ्या देशांच्या आकारांचे ते तुकडे होते. मी त्याच्यासमोर ॲटलासमधला जगाचा नकाशा ठेवला आणि तो बघून ते तुकडे जोडायला सांगितलं. त्याने त्याप्रमाणे ते तुकडे जोडून जगाचा नकाशा पूर्ण केला आणि सहजगत्या माझ्या नातवाला देशांची नावं पण समजली. माझ्या मनात आलं, हे तुकडे जोडले गेले तसे जगही सौहार्दाच्या भावनेनं जोडलं जाईल का? तसं झालं तर या कुरापती भांडणं थांबतील का? हे हल्ले, त्यात मृत्यू पावलेली निरपराध माणसं, हे सारं थांबेल का? जगावर युद्धाची जी सतत भीषण छाया आहे ती नाहीशी होईल का? एकच आशेचा किरण दिसला. मधून मधून उडत्या तबकड्यांच्या बातम्या येतात, तशी खरोखरच एखादी तबकडी पृथ्वीवर उतरली तर?
तर हे तुकड्यात विभागलेले देश एकत्र येतील आणि एक दिलाने त्या तपकडीच्या विरोधात उभे राहतील. खऱ्या अर्थाने तुकड्याची हीच खरी किमया ठरेल, हाच खरा विजय ठरेल, हो की नाही? तर ही अशी तुकड्यांची गोष्ट किंवा त्यांची किमया. पण तुम्हाला सांगते, आजकाल ह्या तुकड्यांचं जे काही पॅचवर्क म्हणून जे काही काम होतं ना, ते अतिशय प्रसिद्ध झालं आहे आणि त्याला देशोदेशी खूप मागणी आहे. आजीची गोधडी ही जगप्रसिद्ध झालेली आहे आपली. तर तुम्हालाही असं तुकड्यांपासून काही नवीन करायला आवडतं का, किंवा आठवतं आहे का तुम्ही काही केल्याचं, किंवा तुमच्या काही कल्पना आहेत का? मला नक्की कळवा, मला ऐकायला आवडेल. हां, तर भेटूया नवीन एखाद्या गोष्टीसह उद्या. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.